नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, scholarship आणि बरेच काही या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता तिसरीसाठी गणित विषयाचा भागाकारवर आधारित उदाहरणे कशी सोडवायची ते पाहणार आहोत. याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण भागाकारवरच स्वाध्याय किंवा व्यवसाय 1 मधली उदाहरणं सोडवली होती. आज आपण व्यवसाय 2 मधली उदाहरणं सोडवणार आहोत. त्यापूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अभ्यासाचे असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. पहा, मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की ही जी संख्या आहे म्हणजे 16, याला भाज्य म्हणायचं. ज्याने आपण भागतो, ज्याचा पाढा म्हणतो त्याला भाजक म्हणायचं. आलेलं जे वरचं उत्तर आहे त्याला भागाकार आणि खाली वजाबाकी करून जर काही उरलं तर त्याला बाकी म्हणायचं. भाजक, भाज्य, भागाकार आणि बाकी याच्यावर जी शाब्दिक उदाहरणं आपण पाहिलेली होती व्यवसाय 1 मधली, आज आपण व्यवसाय 2 मधली उदाहरणं पाहूयात. पहा, व्यवसाय 2 मधलं पहिलं उदाहरण आहे. 6 मोसंब्यांची किंमत 12 रुपये आहे, तर 12 मोसंब्यांची किंमत किती? आता 6 मोसंबी जर 12 रुपयाला असतील तर मग सुरुवातीला आपल्याला 6ची किंमत 12 दिलेली आहे, तर आपल्याला एका मोसंबीची किंमत काढावी लागेल आणि अनेकावरून एकाची किंमत काढताना आपण काय करतो, भागाकार करतो. एकावरून अनेकाची किंमत काढताना गुणाकार करावा लागतो आणि अनेकावरून एकाची किंमत काढताना काय करावा लागतो, भागाकार. तर पहिल्यांदा आपण एका मोसंबीची किंमत काढू, म्हणजे आपल्याला 12 मोसंब्यांची किंमत काढता येईल. आता 12 भागिले 6 करा, म्हणजे 12चे 6 समान भाग थोडक्यामध्ये. आता पहा, 6 एके 6, 6 दुने 12, पूर्ण भाग गेलेला आहे. बाकी किती उरली, 0 उरली. आपण काय पाहिलेलं, एक तर छोटा आहे म्हणून सुरुवातीला आपण या दोन संख्या घेऊ शकतो. मग 6चा पाढा 12 येईपर्यंत म्हणा. समजा इथे वेगळी संख्या असती, 13 असती, तर मग आपण 6 दुने 12च घेतलं असतं. म्हणजे याच्यापेक्षा मोठी संख्या आपल्याला खाली घ्यायची नाही, अलीकडची किंवा ती जर पाढ्यात असेल तीच आपल्याला घ्यायची आहे. 6 दुने 12, उत्तर आले आपलं 2. एक संत्री आपली किती रुपयाला झाली, 2 रुपयाला. मग एक संत्री जर 2 रुपयाला तर 12 संत्र्या किती रुपयाला, 12 गुणिले 2 करा, 12 दुने 24. म्हणजे सुरुवातीला आपण अनेकावरून एकाची किंमत काढली आणि मग एकावरून पुन्हा अनेकाची किंमत काढलेली आहे. म्हणजे याच्यावरून एक लक्षात ठेवा, अनेकावरून एकाची किंमत काढताना आपल्याला काय करावा लागतो, भागाकार करावा लागतो. कुठे आहे पहा, पर्याय क्रमांक 3. यानंतर पुढचा प्रश्न पाहूया.
7 विद्यार्थ्यांना 49 बिस्किटे समान प्रमाणात वाटली तर 9 विद्यार्थ्यांसाठी किती बिस्किटे लागतील? आता सुरुवातीला आपल्याला 7 विद्यार्थ्यांना जर 49 बिस्किटे वाटली तर मग एका विद्यार्थ्याला किती बिस्किटे हे काढावं लागेल, म्हणजेच अनेकावरून एकाची किंमत लागेल. मग काय करावं लागेल? 7ने 49ला भागावं लागेल. आता हे आपण तोंडी पण करू शकतो. पहा, साती साती 49. आणि जर आपल्याला मांडून करायचं असेल तर या पद्धतीने इथे 7, इथे 49, पहा साती साती 49, उरले 0 बाकी, म्हणजे एका विद्यार्थ्याला किती बिस्किटे येतील? 7. मग 9 विद्यार्थ्यांना किती बिस्किटे? 7 गुणिले 9 करा, 9 7 किती? 63. 63 बिस्किटे. सुरुवातीला आपण अनेकावरून एकाची किंमत काढली, नंतर मग एकावरून पुन्हा अनेकाची किंमत काढली. तर कुठे आहे पहा उत्तर 63, पर्याय क्रमांक 3. यानंतर 48 आंबे म्हणजे किती डझन आंबे? आता एक डझन म्हणजे किती? 12. एक डझनमध्ये किती वस्तू असतात? 12. मग 48 आंबे, 48 आंबे आहेत तर किती? मग अनेकावरून एकाची किंमत काढायची आहे. मग 48 आंबे म्हणजे किती डझन? मग एक डझन म्हणजे 12. मग आपण 12ने 48ला भाग देऊया. पहा, 12 एके 12, 12 दुणे 24, 12 त्रिक 36, 12 चौक 48. भाग पूर्ण गेलेला आहे कारण 12च्या पाड्यामध्ये 48 आहे. उत्तर काय आले आपलं? भागाकार 4, म्हणजेच 48 आंबे म्हणजे किती डझन आंबे? 4 डझन आंबे. कुठे आहे उत्तर पहा, पर्याय क्रमांक 2. यानंतर 380 रुपये देण्याकरता 5 रुपयांच्या किती नोटा लागतील? पहा, 380 रुपये आणि 5 रुपयांच्या नोटा हव्यात. मग 380 करा आणि त्याला भागिले 5 करा. अनेकावरून जेव्हा मोठ्या अंकावरून छोट्या अंकाची किंमत काढायची असते किंवा अनेकावरून एकाची किंमत काढायची असते तेव्हा काय करायचं? भागाकार. मग 5 रुपयाच्या नोटा द्यायच्यात, रुपये किती आहेत? 380. मग भागाकार करा. आता 5च्या पाढ्यामध्ये 3 आहे का? नाही. मग सुरुवातीला आपण 2 संख्या घेऊ शकतो. 5चा पाढा 38 पर्यंत म्हणा, 5 5 25, 5 6 30, 5 7 35, पंचे 48 होतं, म्हणून 5 7 35 लिहा. वजाबाकी करा. हे मी समजण्यासाठी इथे रेष मारली आहे. पहा, 8तून 5 गेले 3, 3तून 3 गेले 0. आता वरून हा घ्यायचा आहे 0, परत 5 6 30, 30मधून 30 गेले 0, बाकी 0 उरली आणि किती आले आपलं उत्तर? 76. म्हणजे 5 रुपयाच्या किती नोटा लागतील? 76 नोटा लागतील. 76 नोटा 5 रुपयाच्या म्हणजे 380 रुपये. या दोन्ही पहा, या दोन्हींचा गुणाकार केल्यावर आपल्याला ही संख्या मिळते 5 6 30, 30 0, हातचे आले 3, 5 7 35, 35 आणि 3 38, म्हणजे या दोन्हींचा गुणाकार केल्यावर ही संख्या मिळते. तर कुठे आहे पहा आपलं उत्तर 76, पर्याय क्रमांक 2 मध्ये. यानंतर 26 या संख्येला 5ने निःशेष भाग जाण्यासाठी फुलीच्या जागी कोणता अंक येईल? आता याच्यासाठी तुम्हाला 5ची कसोटी माहीत असणं खूप गरजेचं आहे. तर 5ची कसोटी काय आहे? ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 किंवा 5 असेल त्या संख्येला 5ने पूर्ण भाग जातो. मग इथे पहा 4, 8, 9 आणि 0 ए पहिलाच पर्याय आहे, म्हणजे इथे आपल्याला काय घ्यावं लागेल? 0 घ्यावा लागेल. जर तुम्हाला कसोट्या माहीत नसेल तर मग प्रत्येक पर्याय ठेवून मग नंतर तुम्हाला भाग घालवत बसावा लागेल. त्यापेक्षा या ज्या विभाज्यतेच्या कसोट्या आहेत त्या एकदम सोप्या आहेत. त्याच्यासाठी एक सेपरेट व्हिडिओ मी बनवलेला आहे, तुम्ही जर पाहिला नसेल तर तो सुद्धा नक्कीच जाऊन पहा. काय आहे 5ची कसोटी? संख्येच्या एकक स्थानी 0 किंवा 5 असेल तर त्या संख्येला 5ने पूर्ण भाग जातो. मग निःशेष म्हणजे काही न उरणे. मग 5ने निःशेष भाग जाण्यासाठी काय ठेवावं लागेल आपल्याला? 0, पर्याय क्रमांक 1. खालीलपैकी कोणत्या संख्येला 3ने निःशेष भाग जातो? आता 3ची कसोटी काय आहे? ज्या संख्येतील अंकांच्या बेरजेला 3ने भाग जातो त्या संख्येला 3ने भाग जातो. आता पहा, अंकांची बेरीज करायची, 2 आणि 2 4, 4ला 3ने भाग जातो का? नाही, म्हणजे याला 3ने भाग जात नाही. 3 आणि 2 5, 5ला 5 तीनाच्या पाढ्यात आहेत का? नाही, म्हणजे याला सुद्धा 3ने भाग जात नाही. 4 आणि 2 6, आता 3 दुने 6 म्हणजे याला 3ने भाग जातो. 5 आणि 2 7, 7ला भाग जात नाही, म्हणजे 3ने निःशेष भाग जाणारी कोणती संख्या आहे? पर्याय क्रमांक 3 42. पहा, लक्षात ठेवा, 2ची कसोटी काय आहे? ज्या संख्येच्या एकक स्थानी समसंख्या असते तिला 2ने भाग जातो. सम म्हणजे 0, 2, 4, 6, 8 यापैकी एक अंक असेल तर. 3ची कसोटी आहे, संख्येतील अंकांच्या बेरजेला जर 3ने भाग जात असेल तर त्या संख्येला 3ने भाग जातो. आणि 5ची कसोटी काय आहे? संख्येच्या एकक स्थानी 0 किंवा 5 असेल तर त्या संख्येला 5ने भाग जातो. आता पुढे वेगळ्या जर अजून अंक आले तर त्यासुद्धा कसोट्या मी तुम्हाला इथे सांगेल. आता पहा, 13 स्टार या संख्येला 3ने निःशेष भाग जाण्यासाठी फुलीच्या जागी कोणता अंक येईल? आता इथे कच्चं काम न करता आपण तोंडीसुद्धा सोडू शकतो. आपण आत्ताच 3ची कसोटी पाहिली आहे की अंकांच्या बेरजेला जर 3ने भाग गेला तर त्या संख्येला 3ने भाग जातो. मग अंकांची बेरीज करा, इथे कोण एक एक पर्याय ठेवून बघा, 3 आणि 1 4 आणि 4मध्ये हे जर हा एक इथे ठेवला तर 4 आणि 1 किती होईल? 5 होईल. मग 5ला 3ने भाग जातो का? नाही, म्हणजे हा पर्याय नाही. 2 ठेवा, 3 आणि 1 4, 4 आणि 2 6. आपण एक मिनटं हे करून पाहूया. पहा, पर्याय क्रमांक 2 जो आहे 2 ठेवून बघूया. आता 3 आणि 1 4, 4 आणि 2 6, 6ला 3ने भाग जातो म्हणजे 3ने निशेष भाग जाण्यासाठी आपल्याला कोणता अंक ठेवावा लागेल? 2 हा अंक ठेवावा लागेल. आता पहा 3 ठेवले तर 3 आणि 3 6 आणि 1 7 होतात. यानंतर 4 ठेवून बघा, 4 आणि 3 7, 7 आणि 1 8, मग 8ला 3ने भाग जातो का? नाही, म्हणजे आपलं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 2. 2 ठेवलं तर मग 3 आणि 1 4, 4 आणि 2 6 होते. पुढे तशाच प्रकारचा प्रश्न आहे. 72 स्टार या संख्येला 3ने निशेष भाग जाण्यासाठी फुलीच्या जागी कोणता अंक येईल? आता बघा 7 आणि 2 8 9, मग त्याच्यामध्ये 1 मिळवला तर 10 होतात, मग 3च्या पटीत नाही आहे म्हणजे हा येणार नाही. 0 मिळवला तर पहा 7 आणि 2 9, 9ला 3ने भाग जातो म्हणजे 0 जर ठेवला तर अंकांची बेरीज 3च्या पटीत येते, म्हणून आपलं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 2. आता 2 ठेवलं तर पहा 7 आणि 2 9 आणि 2 10 11 होईल, मग 11ला 3ने भाग जाणार नाही. याप्रमाणे कच्चं काम न करता तुम्ही तोंडीसुद्धा करू शकता. आता पुढची उदाहरणं पाहूयात. पहा 25 रुपयांना 5 डबे तर 9 डब्यांची किंमत किती? आता मगाशी या प्रकारचे प्रश्न आपण सोडवले. 25 रुपयांना 5 डबे तर आपल्याला एका डब्याची किंमत काढावी लागेल, त्यासाठी 25ला 5ने भागावं लागेल. तोंडी पण होते पहा, 5 5 25 म्हणजे एक डबा 5 रुपयाला. आणि तसं नाही कळलं तर या पद्धतीने मांडून करा. 25 एका डब्याची किंमत काढण्यासाठी पहा 5 5 25 म्हणजे उत्तर किती आलं आपलं? 5. भागाकार याला म्हणतात. तर एक डबा किती रुपयाला? 5 रुपयाला. मग आपल्याला विचारले काय? 9 डब्यांची किंमत, मग 9 गुणिले 5 करा, 9 5 किती? 45 रुपये. कुठे आहे पर्याय क्रमांक पहिलाच आहे पहा. यानंतर 6 आणि 8 या दोन्ही अंकांनी निशेष भाग जाणारी संख्या कोणती? आता याच्यासाठी तुम्हाला पाढेपाठ असतील तरीही जमेल किंवा 6ची आणि 8ची कसोटी माहीत असेल तरीही जमेल. आता पहा या संख्यांना 8 आणि 6 या दोन्हींनी भाग दे, म्हणजे पाढा म्हणून पाहिलं तरी तुम्हाला कळणार आहे. 6 6 36 आहे परंतु 8च्या पाढ्यात 36 नाही. यानंतर 8 चौक 32 आहे परंतु 6च्या पाढ्यामध्ये 32 येत नाही. त्याच्यानंतर यानंतर 6 9 54 म्हणजे 6च्या पाढ्यात 54 आहे परंतु 8च्या पाढ्यात नाही, म्हणजे आपलं काय उत्तर येणार आहे? पर्याय क्रमांक 4. 6ची कसोटी काय आहे? ज्या संख्येला 3 आणि 2 या दोन्ही संख्यांनी भाग जातो त्या संख्येला 6ने भाग जातो, परंतु इथे छोट्या छोट्या संख्या आहेत म्हणून आपण काय केलं? पाढे म्हणून पाहिले.
आता पुढचं उदाहरण पहा. एक चौकट दिली आहे, वजा 12 वजा 12 वजा 12 असं किती वेळा दिले? 1 2 3 4 5 बरोबर 12. तर चौकटच्या जागी कोणती संख्या येईल? आता म्हणजे इथे असा अंक असणार आहे की ज्याच्यातून 5 वेळा 12 वजा केल्यावर 12 बाकी उरते. तर मग 12 पंचे किती होतात? 60. 60मध्ये 12 मिळवा, 70 72, म्हणजे 72मधून जर 5 वेळा 12 वजा केले तर खाली किती उरतील? 12 उरणार आहेत. म्हणजे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. इथे आपल्याला कोणतंही कच्चं काम करण्याची सुद्धा गरज नाही, आपण तोंडी सुद्धा ते करू शकतो. यानंतर पुढे पहा, एका संख्येच्या 9 पटीला 7ने भागले असता भागाकार 9 येत असल्यास ती संख्या ओळखा. आता पहा, खालील संख्या आपल्याला ओळखायची तर आपल्याला काय करावं लागेल? दिलेल्या संख्येची 9 पट करायची आणि नंतर त्याला 7ने भागायचं आहे. तर आता पहा, समजा 9ची 9 पट केली तर 9 9 81 येईल. मग 81ला 7ने भागा, 81ला 7ने भागा, 7 8 56, सॉरी इथे 7 1 7 करूया, उरला 1, वरून घेतला 1, 7 1 7, 7 2 14, 7 1 7 येते, 8 9 10 11, बाकी 4 उरते. म्हणजे याला काही भाग जात नाही. किंवा वरती भागाकार आपला किती सांगितलाय, भागाकार 9 आला पाहिजे. मग 11ची जर केली 9 पट 11 9 99 येईल, 99. मग 99ला 7ने भागूया, 7 1 7, उरले 2, पुन्हा 9 घेतले, 7च्या पाड्यामध्ये 29 नाही, म्हणजे हे सुद्धा उत्तर येणार नाही. यानंतर 7 पहा, आता 7ची 9 पट करा, 7 9 63, 7ची 9 पट किती आहे? 63. मग 63ला 7ने भागा, तर पहा 7 9 63 म्हणजे आपला भागाकार किती आलेला आहे? 9. आणि आपल्याला काय विचारले की भागाकार 9 येतोय, तर ती संख्या कोणती आहे? मग 7 हीच संख्या आहे. 7 9 63 आणि 63ला 7ने भागल्यावर भागाकार किती येतो? 9 येतो. तर हे करायला सोपं आहे, फक्त गणित वाचल्यानंतर मुलांच्या ते काय करायचे क्रिया हे लक्षात आलं पाहिजे. पुढे पहा, खालीलपैकी कोणत्या संख्येला 4ने निःशेष भाग जाईल? आता 4ची कसोटी काय आहे की संख्येच्या शेवटी जर 2 शून्य असतील तर त्या संख्येला 4ने भाग जातो. आता 4ची कसोटी काय आहे की शेवटच्या 2 अंकांना जर 4ने भाग जात असेल तर त्या संख्येला 4ने भाग जातो. आता इथे पहा, 4 2 8, 4 1 4 म्हणजे याला भाग जातो, 4च्या पाढ्यात 7 नाही म्हणजे याला भाग जाणार नाही. आता पहा 70ला भाग जातोय का आपण पाहूया. 4 1 4, 5 6 7 उरले 3, 30 घेतले, 4च्या पाढ्यामध्ये 30 नाही म्हणजे याला सुद्धा भाग जाणार नाही. पुढे 72 घेऊन बघा, 72 घ्या, 4ने भाग द्या, 4 1 4, उरले 3, वरून 2 घेतला, 4 1 4, 4 2 8, 4 3 12, 4 चौक 16, 4 5 20, 4 6 24, 4 7 28, 4 8 32. म्हणजे याला 2ने याला 4ने भाग जातोय. 38 घ्या, 4च्या पाड्यामध्ये 3 नाही, 38 घेतलं तर 4च्या पाड्यामध्ये 38 सुद्धा नाही, म्हणजे याला सुद्धा भाग जाणार नाही. तर 72 आणि 84 म्हणजे अ आणि क, अ आणि क कुठे आहे? अ आणि क, पर्याय क्रमांक 4 हे आहे तुमचं उत्तर. आता इथे दोनच अंक आहेत म्हणून आपण असा पाडा म्हणून पाहिला. जर मोठी संख्या दिलेली असेल तर शेवटचे 2 अंक घ्यायचे आणि त्यांना जर 4ने भाग गेला तर मग त्या संख्येला 4ने भाग जातो. यानंतर पुढे पहा, 3 9 स्टार या संख्येला 5ने निःशेष भाग जाण्यासाठी स्टारच्या जागी कोणता अंक येईल? आपण 5ची कसोटी आत्ताच पाहिली होती की एकक स्थानी 0 किंवा 5 असेल तर त्या संख्येला 5ने पूर्ण भाग जातो. मग पहा 0 पण दिले, 5 पण दिले, मग ब आणि ड, ब आणि ड कुठे? पर्याय क्रमांक 3 हे आहे तुमचं उत्तर. कधी कधी काय होतं, विद्यार्थी गडबडीमध्ये इथे 0 दिसलाय मग पटकन ब लिहून टाकतात, तर तसं नका करू. ब आणि ड दुसरे जेव्हा जास्त पर्याय दिलेले असतात तेव्हा सगळे चारही पर्याय आपल्याला पडताळून पाहावे लागतात, ते बरोबर आहेत की नाही. पुढे पहा, खालीलपैकी किती संख्यांना 7ने निःशेष भाग जाईल? आता आपण 7ने भाग घालू शकतो किंवा आपण पाहिलं होतं की एकक स्थानच्या अंकाला 2ने गुणायचं आणि मग उरलेल्या संख्येतून ती संख्या वजा करायची. पण आता इथे छोटे छोटे अंक आहेत तर आपण पाढा म्हणू शकतो. पहा, 7च्या पाढ्यामध्ये 19 नाही म्हणजे जाणार नाही, 7ला जाईल म्हणजे 1 झालं, 26ला 7ने भाग जात नाही. यानंतर 91, 13 साती 91 आहे, मग याला जाईल म्हणजे 1 2, 7 5 35, 3, 46ला नाही, 7 9 63, 4, 77ला जाईल. यानंतर 37ला नाही जाणार, 27ला सुद्धा ना, 7 1 7, 7 2 14, 7 3 21 म्हणजे याला नाही जात, 21 इकडे जातोय. म्हणजे पहा 1, यानंतर 2, 3, 4, 5, 6, 6 संख्यांना 7ने भाग जाईल. पर्याय क्रमांक 1. इथे आपल्याला पाढा म्हणायचा आहे आणि चेक करायचा आहे. यानंतर खालीलपैकी कोणत्या संख्यांना 2 व 3ने निःशेष भाग जातो? आता 2 आणि 3ने निःशेष भाग जाण्यासाठी आपल्याला या दोन्ही कसोट्या आहेत का ते पडताळावं लागेल. 2ची कसोटी काय होती? एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 असतील तर त्याला 2ने भाग जातो. तर पहा आता 3 आहे म्हणजे हे येणार नाही. 4 0 0 म्हणजे या तीन पर्यायाचा आपल्याला विचार करायचा. आता या तिन्हींना 2ने भाग जातो, पण 3ने सुद्धा भाग गेला पाहिजे. मग 3ची कसोटी काय आहे की संख्येतील अंकांच्या बेरजेला 3ने भाग गेला तर त्या संख्येला 3ने भाग जातो. आता इथे एकक स्थानी 3 आहे म्हणजे हा पर्यायाचा आपण विचार करणार नाही. आता इथे 2ने भाग जातोय, 3ने जातो का पाहूया. 5 आणि 3 8, 8 आणि 4 12, 12ला 3ने भाग जातो म्हणजे या संख्येला 3ने भाग जाईल, 2ने सुद्धा जाईल कारण एकक स्थानी 4 आहे. यानंतर 8 आणि 1 9, याला सुद्धा 3ने भाग जातो म्हणजे याला 2ने पण जातो 3ने पण जातो म्हणून 2 झालं. यानंतर 5 आणि 2 7, मग 7ला 3ने भाग जात नाही म्हणजे आपलं उत्तर काय आहे 2 आणि 3 या दोन्हींना भाग जाणारी संख्या कोणती आहे ब आणि क. ब आणि क कुठे आहे पर्याय क्रमांक 3. तर या पद्धतीने व्यवसाय 2 मध्ये व्यवसाय 1 पेक्षा थोडीशी पुढच्या पातळीची गणितं आहेत, परंतु ही करायला सगळी सोपी आहेत. तुम्ही स्वतः ही गणितं एकदा सोडून पहा, व्हिडिओ पुन्हा पहा म्हणजे तुम्हाला कळेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये आपण व्यवसाय क्रमांक 3 मधली गणितं कशी सोडवायची हे समजून घेणार आहोत. आज आपण 2-3 विभाज्यतेच्या कसोट्या पाहिल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही लिहून काढा, लक्षात ठेवा. सरावाने तुम्हाला मग त्या सहज लक्षात राहतात आणि मग गणित करण्यासाठी आपल्याला कच्चं काम थोडं कमी करावं लागतं. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.